तर मग नमस्कार मित्रांनो, माझ्या भावानी आणि माझ्या आईने मिळून जे मेसचा धंदा चालू केला होता, त्या धंद्याला प्रचंड असं यश आलेलं आहे आणि मला त्याचा खूप आनंद होत आहे. माझ्या भावाकडं आता आपण आज आलेलो आहोत प्रतिक्रिया विचारण्यासाठी. तर किती डबे चालू झाले ते सध्या?
डबे भरपूर चालू होतात, सगळं व्यवस्थित आहे, जिथले तिथं आहे सगळं. पण तो रात्रीचे ते पैसे आणून द्या.
अरे, तुझ्याकडे जर सोन्याचा तांबे दिला का तर तू भीकच मागणार आहेस.
हा ना. बरं, आम्ही सोन्याच्या तांब्यात भीक मागू, पण ते रात्रीचे पैसे देतो.
पण तुझ्या लक्षात हे येणार नाही की तांबे ऐकले आपण श्रीमंत होतो, ह्याच्यात कायला भीक मागायची? इतकं तुझ्या इतकं तू
सोन्याचा अंडा देते, मग ते कोंबडी टाकायची काय कोण?
हा, इतकं तुझं ते दिमाग गंध आहे, तुझ्या लक्षात येत नाहीत काही गोष्टी.
माझं दिमाग गंध असो काय असू दे, रात्रीचे तू काय कर, पैसे देते आधी.
कायचे?
कशाचे माहिती आहे का तुला कशाचे?
देईन मी. माझा काय, माझा काही इथं हिस्सा नाही काय?
कशाचा हिस्सा?
हा, हे कुणाचं आहे हे?
कोणतं?
हे सगळं.
सतरा हिस्सा तरी कसा मागत आता हिस्सा हिस्साच आहे नाही.
अरे चल.
हा?
अरे कमाई करून आणखी जरा उलशी का हिस्साला स्वतःच ही धावपळ.
इथं माझी वाटणी दी बरं कुठे.
ये जा, जा. जा सकाळी सकाळी डोकं खाऊ नको.
माझी वाटणी घेईन मी आणि ते बी तशी तिरपी घेणार आहे, तिरपी.
तिरपी असतो, तुला ये इकडे.
हा.
ये तुझी वाटणी दाखवतो. ये. ये सर मागं. हो की तुझी वाटणी, हो की ही वाटणी तुझी.
संडास काय?
हा, ही वाटणी तुझी.
आणि तुझं काय?
हा, ही तुझी वाटणी.
हे बघ, तुला सांगतो, हिथून अशी तिरपी करायची अशी.
तुझ्या बापाने गेली का? हे काय आहे हे? काय आहे?
ते काय का असं हे तिरपी वाटणी करून मी माझी वाटणी घेणार आहे.
काय?
ते मला बाकीचं काय सांगू नको.
तू इकडे येऊ नको, रात्रीचे पैसे दे. चल, होऊन दे, आज भांडण झाले झाले.
बरं, ह्याच्यातले पक्क पैसे कट कर.
काय आले?
या जमिनीतले.
जमिनीचा काही विषय नाही, चल निघतो हे लाकूड आणलं आता होऊन मी पैसे देतो.
तिला काय, तिला लेकर सगळे समान आहेत, तिचं काय नाही विचारित.
कोणता हिस्सा पाहिजे?
तुला पण लेकर सगळे समान आहेत ना.
तुला हिस्सा कोणता पाहिजे?
हे हे असं तिरपा.
कुठं माझ्या अंगावर जातो का ते?
नाही तर हे पट्टा घे.
हे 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 तुझा हिसाब, हे संडास बाथरूम.
हे पट्टा काय कर, हे पट्टा देऊन टाक मला, म्हणजे मला मला काय नगच पुन्हा बाकी.
जा बस ते, बस.
नाही नाही, हे पट्टा देऊन टाक ना मला.
बरं, त्या पट्ट्याचा हिशेब नंतर बघू, ते काय कर, रात्रीचे पैसे देतो आधी.
अरे ते पैशात काय बी होईल पुढचे पुढं, पण हे पटकोणी वाटण्या करा, म्हणजे मला विकून टाकाय सगळे इथले.
काय आम्हाला येतो काय तू?
माझं माझं हिस्सा विकून टाकणार आहे मी, काय ठेवू?
कुठे बघ लक्षात, तू सकाळ सकाळ माझं टोकं खाऊ नको.
हा.
हे काय म्हणते, सोड सोड तुझी.
अरे तू काय मला काय येडा समजायचो का काय का काय? अरे तो उचलू उचलू आदळीन मी, पण वाटतं नाही का मोठा भाऊ आहे.
हल्ल नका जागे हा.
मोठा भाऊ बाबा कशाला.
काय जा बरं, डोकं खाऊ नको बरं तू.
आला चार पार.
बरं ठीक आहे, ते वाटणे जाऊ द्या, काय बी होईल. मला डबा द्या जेवण.
नाही, डबा नाही का आमच्या डबाच नाही, बंद केला.
अरे तुम्ही डबा देऊ शकत नाही म्हणलं, तुम्ही माणसं का कोण आहेत?
नाही, आम्ही भूत आहे.
सकाळ सकाळ पोटात तुडीत आहे माणसाच्या, भूक लागती.
बाहेर जा.
हा.
नाही, डबा नाही, काय नाही, काहीच नाही आमच्या.
केव्हा देतो मग?
हा.
केव्हा देतो डबा?
पैसे देतो भाई.
बरं देतो. किती पहिले, किती पैसे?
3500.
काय ह्याचे?
डब्याचे.
काय मी काय साऱ्या गावाला येऊन जेवण दिले काय तुला?
लय मोठे डबे झाले तुझ्यापाशी.
किती झाले डबे असे?
लय मोठे झाले.
तीन चार डबे झाले नाही तर लगेच 3500त गेला तू तर.
नाही, रातचे दिले पैसे पहिले नको.
बरं ठीक आहे, लगेच चाललोय मी आणायला किराणा दुकानाहून.
आण. काय पैसे काय?
आणतो.
पैसे किराणा दुकानात काय कोणचे?
माझ्या मित्राकडे दिले ठेवायला मी.
हा, जा आण. आधी पैसे आण मग तुझ्या.
बाकीचे दिले सोडून आम्ही माफ केलं.
जा बरं, जा जा जा, थांबू नको, जा.
100 रुपये दे तेवढे.
बरं.
हा?